उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्ताने शिवसेना धसई विभागाकडून नेत्र तपासणी व रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. प्राथमिक आरोग्य केंद्र धसई येथे शिंदे शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख संजय भानुशाली आणि शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष मुरबाड तालुका प्रमुख एकनाथ व्यापारी यांनी आयोजित केलेल्या या शिबिराचे उद्घाटन ठाणे जिल्हा प्रमुख अरविंद मोरे यांनी केले. त्यांच्यासोबत मुरबाड तालुका प्रमुख कांतीलाल कंठे होते. या शिबिराचा लाभ धसई आणि परिसरातील अनेकांनी घेतला. यावेळी संतोष विशे, महिला आघाडी उपजिल्हा प्रमुख शालिनी आनंदे, बाळा चौधरी, शिवसेना मुरबाड तालुका महिला आघाडी प्रमुख देवयानी दळवी, युवासेना मुरबाड तालुका प्रमुख साईनाथ भोईर, अश्विनी बिराडे, उपसरपंच सविता घोलप, सामाजिक कार्यकर्ते संपत दळवी, किशोर पवार, दत्ता शिंगोळे, सतीश भोईर, बाळू पष्टे, तानाजी बिराडे, संतोष घिगे तसेच वैद्यकीय अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.
आपण पाहतात life Asmita T V news, उमेद नव अस्तित्वाची.